हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे आपल्याकडे कन्यापूजन. आज आहे नवमी, तर नवमी तिथीला आज कन्यापूजनाचं मस्तपैकी आज बेत केलेला आहे छान मस्तपैकी. आणि आपली छोटीशी कन्या पण रेडी झालेली आहे आणि इथे सर्व तयारी करणं सुरू आहे आणि तसंच सर्व झालेलं आहे, फक्त आता कन्यांची वाट पाहत आहे. आणि कन्या आल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवणारच आहे की कशा मस्तपैकी छान छोट्या छोट्या आज आपल्याकडे देवी येणार आहेत. तर इथं आहे ना आता कन्यापूजनची तयारी सुरू होती. मग मी मार्केटमधून ओढणी वगैरे, केळं आणि बाकी छोट्या छोट्या गिफ्ट देण्यासाठी मुलींना आणले होते. तर आता त्याचं मग मी इकडे स्वयंपाक बनवत होते, तर दिशाला मी बोलले की तू एका थालीमध्ये सर्व व्यवस्थित काढून घे, म्हणजे मग आपल्याला द्यायला सोपं जाणार म्हणून. तर ती इथे काढायला बसलेली होती आणि मध्ये मध्ये बघा इथे स्वामिनी तिच्या मधातच येत आहे चॉकलेट द्यायला तिला. स्वामिनी पण मधामधात करू लागत होती तिला मदत. ती जसे जसे एक एक सामान ठेवत होती तर तस तशी ती पण काढू लागत होती तिला. अशा प्रकारे त्यांचं काम सुरू होतं आणि माझं इकडं चालू होतं स्वयंपाक.
एखादी शिल्लक असलं तर. अरे आम्ही त्यांच्या इकडे पाठ करू.
अशी बस इकडे, पाठ कर, इकडे बस अशी या साईडला.
तर आता त्यानंतर बघा, आता दिशाचं सगळं एक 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 वस्तू दिशानं काढल्या आणि बघा तुम्हाला काय काय आणलेलं आहे ते पण मी दाखवते. आज कन्यापूजनसाठी आणले होते इथे मेहंदीचे कोन, हेअर क्लिप मुलींसाठी, त्यानंतर टिकलीचे पॅकेट आणि छोटे छोटे मस्त कानातले, त्यानंतर चुनरी पण आणली होती आणि त्यांना एक एक फळ पण दिलं. तर अशा प्रकारे सर्व साहित्य दिशा काढून घेत होती आणि मी माझे कामं करत होती. मस्तपैकी छान आता आजचा स्वयंपाकाचा बेत पण आपला छान होता. तर जे देवीला आवडते तोच नैवेद्यामध्ये आपण आज प्रसाद बनवला होता. आणि कन्यापूजन म्हटलं म्हणजे कसं आहे, नवरात्री म्हटलं म्हणजे कन्यापूजनाला खूप महत्त्व असतं आणि आपल्याकडे काय सर्वीचकडे कन्यापूजनला खूप महत्त्व आहे. सगळ्या ठिकाणी तुम्ही बघा, आज अष्टमी आणि नवमीला विशेष करून कन्यापूजन केलं जातं. आणि कसं आहे, कोणी कोणी मधात पण करतात, कारण नवरात्र जेव्हा लागते तेव्हापासून, कारण मुली मिळत नाही. आणि आज आमच्यासोबत पण तेच झालं होतं. आम्ही पण थोडं लेटच कन्यापूजन केलं नवमीला, पण आम्हाला 9 मुली मिळाल्या नाही, तर आम्हाला 5च मुली होत्या. आज आमच्याकडे 5च कन्या आल्या होत्या जेवण करायला. तर मग ठीक आहे म्हटलं, आता जितके आहे तितके आपल्याला करून घ्यायचं. तर बघा आता मी इथे सर्व सामान काढून घेतलं आणि आता हे घेऊन आली आहे इथे हॉलमध्ये. सर्व एक एक करून आणून ठेवलं. त्यानंतर आता मुली येण्याआधी सर्व घर एकदा झाडून घ्यावं म्हटलं. तर बघा इथे स्वामिनी तुम्हाला हाय करत आहे. मी आता <clears throat> इथं झाडून घेते, पुसून घेते घर छानपैकी आणि मस्तपैकी त्यांना आसन वगैरे टाकून घेणार आहे मुली कन्यांना. आणि माझ्या कामामध्ये बघा मधामधात स्वामिनीची आपली लुडबुड सुरूच आहे. ती तिथे आसन टाकलं, त्याचा नमस्कार करत होती, खेळत होती. तिला जे जसं मनात येते तसं ती आपली खेळत राहते आणि सगळ्या घरभर नुसतं मागं मागं तिचं फिरणं सुरूच असते. तर हे बघा इथं आपली छोटीशी कन्या रेडी झालेली आहे, छान छान. हे आपली छोटीशी कन्या बघा किती छान तयार झाली. वाव, हाय कर, हाय हाय
हाय गाईस,
हाय.
वाव, इकडे बघ, इकडे बघ. वाव, किती छान. बघा, आता इथे छानपैकी मस्त नऊ कन्यांना भोजन करण्यासाठी चण्याची उसळ बनवली आहे. त्यानंतर इथे मखाण्यांची खीर बनवली आणि नंतर आहे पुऱ्या. इथं पुऱ्या पण रेडी आहेत आणि इथे आहे आपलं भात साधा आणि एकदम सिंपल असा स्वयंपाक बनवलेला आहे. कारण कसं आहे, मुलींना आज खूप ठिकाणी जेवण राहते, त्यामुळे थोडं मुलीबरोबर जेवत नाही, म्हणून मी एकदम सिंपल त्या. आता पहा, इथं बटाटे वांग्याची भाजी पण बनवली आहे, कारण आम्हाला पण उपवास होता, त्यामुळे आता आमच्यासाठी बटाटे वांगे बनवले. त्यानंतर बघा, आता आपल्या इथं कन्या म्हणजे देवी रूपातच येत असतात, तर त्यांच्या पण स्वागताची आपण छान अशी तयारी करायची होती. मग त्यांच्या स्वागतासाठी मस्त छानपैकी उंबरठा सजवून घेतला, उंबरठ्याचं छान पूजन वगैरे केलं आणि आम्ही पण मस्त रेडी झालेलो आहो, स्वामिनी, मी वगैरे, श्रद्धा. मग थोडेफार आम्ही फोटो क्लिक केले स्वामिनी बरोबर, तर ते तुम्हाला पण दाखवते कसे छान छान फोटो काढले. आणि आता इथे करत आहे मी कन्यापूजन.
असे असे पकडायचे. इकडे पाय, इकडे पाय. अच्छा, हे अच्छा. दिशा, हा घे.
हा.
तर बघा, आता इथे मस्त छान छोट्या छोट्या कन्या आपल्याकडे आल्या होत्या आणि त्यांचं मस्तपैकी पाय धुवून पूजन केलं आणि त्यांना चुनरी वगैरे ओढवली आणि त्यानंतर जेवण वगैरे केलं. मस्तपैकी त्यांना जेवण वाढलं. त्यांनी जेवण वगैरे केल्यानंतर आता सर्वांनी त्यांचा नमस्कार केला. तर त्यानंतर बघा, आता आपले हे भैरवनाथ आलेले आहेत इथं. एक मुलाची पण म्हणजे भैरवनाथ म्हणून पूजा करायची असते. त्यानंतर भैरवनाथची पूजा केली आणि आता सर्वांचं जेवण झाल्यानंतर मी पण जेवायला बसली. श्रद्धा, मी, आम्ही सर्वांनी पण मस्त असं जेवण केलं. आणि त्यानंतर बघा, इथे स्वामीचा सुरू आहे डान्स. चला तर आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते.